नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस, नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस. सर्वीकडे थंडीचं वातावरण जोरात, त्याच्यामुळे मुंबई आणि संपूर्ण विदर्भातील महाराष्ट्रातील लोक इथे नागपुरात शेकोट्यांच्या सहाऱ्यात दिसत आहेत. सर्वीकडे गेस्ट हाऊस आहेत जिकडे सर्व बुक आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातील लोक आले आपापल्या नेत्याला अभिनंदन करायसाठी. आणि उद्धव ठाकरे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी आपली आज भूमिका मांडली. अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आता परभणीमध्ये ज्या पद्धतीचा वातावरण झालं त्याच्यावरती आपली नाराजी व्यक्त केली. त्यांनी सांगितलं की आज सभागृहामध्ये हे सर्वच्या सर्व झालं पाहिजे. एक सर्वांना एक थोडी भीती वाटते की यावेळेस मुख्यमंत्री बहुधा आमच्यावरती बदला घेतील की काय, त्याच्यामुळे थोडीशी भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. परंतु एका इंडिया आघाडीने मात्र एक चांगलं काम केलं की उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये सर्वच्या सर्व दिलं विरोधी पक्षनेते, आणि त्याच्यामुळे ही परिस्थिती ते मोठ्या प्रमाणामध्ये हँडल करतील अशा पद्धतीचं आहे. दुसरीकडे त्यांनी सुरुवातीच्या पहिल्या दिवसापासूनच त्यांनी सांगितलं की ईव्हीएम हटाव देश बचाव. त्याच्यामुळे ईव्हीएम वरती ते स्वातंत्र्य सातत्यानं जोरात वारा केल्यामुळे तिथे लोक भयभीत झालेले आहेत. त्यांना माहिती आहे की जिथे जर समजा उलट बॅलेट पेपरनी जर इलेक्शन झालं आणि जर ज्या पद्धतीने आता सुप्रीम कोर्टामध्ये अनेक पुराव्यासह झालेले आहे आणि जर तसं जर ते सिद्ध झालं तर निश्चितच मला असं वाटतं की त्याचे परिणाम फार वाईट होतील. तसंही आता ज्या पद्धतीने काँग्रेसचा मारा किंवा इंडिया आघाडीचा मारा दिल्लीमध्ये जो चाललेला आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी बीजेपीला घेरलेलं आहे त्याच्यामुळे बीजेपी मोठ्या प्रमाणामध्ये घायल होताना दिसते आहे. भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, खोटंपणा आलेला आहे, त्यांचा सिद्ध झालेला आहे. त्याच्यामुळे ब्युरोक्रॅट घाबरलेली आहे आणि त्यांना असं वाटतंय की इंडिया आघाडी आज न उद्या जर आपण सत्तेत आले तर आपली हाल होतील. इव्हन ज्युडिशियरी घाबरलेली आहे आणि ज्युडिशियरीला काय, ज्युडिशियरीने मागे काय केलं चंद्रचूडच्या कार्यात आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. महाराष्ट्राचे जे हाल झाले, लोकांनी निवडून दिलेल्या सत्तेला कसं काय पैशानी आणि ह्याच्या जोरावरती त्याचं खंडन केलेलं आहे, हे एक महत्वाची बाब सर्वांच्या समोर आहे. त्याच्यामुळे वातावरण एक चारीकडनं थोडं तंग आहे. बीजेपी जरी सत्तेवर असली परंतु ज्या पद्धतीने आर एस एसला घेरण्याचं काम सर्वीकडे करते, मनुस्मृती सर्व लोकांना वाटण्यात येते आहे, मनुस्मृतीचे पेजेस लोकांना फ्लॅप करून देण्यात येत आहे सर्व संसदेमध्ये. त्याच्यामुळे असली चेहरा मनुवाद्यांचा आता कसा आहे हे आता काँग्रेसवाल्यांनी हे केलेलं आहे. मल्लिकार्जुन खरगे मात्र अत्यंत फार उग्र झालेले आहेत आणि त्यांना माहिती आहे की या लोकांचा, सर्वसामान्य लोकांना अजूनपर्यंत बीजेपीचा खरा चेहरा माहिती नाही आणि तो जर निश्चित माहिती झाला की त्यांना वाटेल की नाही नाही बदमाश आहेत आणि यांच्या मागे आपण राहिलं नाही पाहिजे. आणि ज्या दिवशी त्यांना अपॉर्च्युनिटी मिळेल तर ते निश्चितच काँग्रेस आणि इंडिया आघाडीकडे येण्याची शक्यता आहे.
आणि समजा इनकेस जर बॅलेट पेपरने झाले तर त्यावेळेस चंद्राबाबू नायडू असो किंवा नितीश कुमार असो यांनाही धक्का बसेल आणि त्यांना त्यांची जर हे कळलं की आपली फार मोठी हार होणार आहे तर ते निश्चितच इंडिया आघाडीकडे येतील, अशा पद्धतीची बातमी आहे. दुसरं एक तुम्हाला माहिती आहे की ज्या पद्धतीने लोकसभेत आणि राज्यसभेमध्ये चर्चा सुरू आहेत आणि ज्या पद्धतीने मारा सुरू आहे त्याच्यात प्रत्येक सदस्याने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख केलेला आहे, त्याच्या त्यांच्या विधानाशी उल्लेख केलेला आहे. त्यांनी सांगितलं की भारताची राज्यघटना कितीही चांगली असली परंतु तिथे त्याला जे इम्प्लिमेंट करणारे जे लोक आहेत ते जर चांगले नसले किंवा सत्यवान नसले तर निश्चितच ते काही कागदा कागदाच्या टोकरीत टाकण्यासारखं अशा पद्धतीची भाषा असल्यामुळे सर्व लोकांनी म्हणजे बाबासाहेबांच्या प्रत्येक अवयवावरती अनेक भाषणामध्ये किंवा पार्लमेंटरी डिबेटमध्ये बाबासाहेब काय काय बोलत होते त्याच्यावरती सर्व देशाचं लक्ष आहे, जेणेकरून आज बाबासाहेबांबद्दलची उंची ही दिवसेंदिवस वाढत आहे, नेहरूची उंची वाढत आहे आणि काँग्रेसची उंची वाढत आहे आणि त्याच्याच व्यतिरिक्त आर एस एसची उंची मात्र घटत आहे असं हे पिक्चर सर्वांना दिसत आहे. अत्यंत ज्या ज्या लोकांना इव्हन पार्लिमेंटला माहिती नव्हतं, इव्हन आम्हालाही माहिती नव्हतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेहरूच्या बद्दल इतकं चांगले उद्गार काढलेले होते. त्यांनी सांगितलं की मी जरी विरुद्ध पक्षनेता असलो किंवा तिकडे मी विरुद्ध पक्षाशी असलो तरी मला काँग्रेसने जी जी मला संधी दिली त्याच्यामुळे मी कॉन्स्टिट्यूशन लिहू शकलो आणि हेच नाही तर संपूर्ण लिखाणाच्या ह्याच्यात मला कधीही त्यांनी अडचणीत आणलं नाही किंवा माझ्या भरोशावर राहिले. आणि सर्व लोकांना माहिती होतं की आम्ही लोक पटेल असो की नेहरू असो आणि आम्ही लोकांनी ज्या पद्धतीने राज्यघटना लिहिली राज्यघटना लिहिली ती आज सर्व देशांना उपयोगी पडणारी आहे. जरी हा उशीर झाला असेल, दहा वर्ष मोदीची सत्ता असली काय, परंतु ही सत्ता येणं जाणं सुरूच राहील, परंतु सत्तेचा विजय, सत्याचा विजय हा नेहमी तुम्हा सर्व लोकांना दिसतील. त्याच्यामुळे तुम्हा आम्हा सर्व लोकांना आज एक आनंदच हे करायला पाहिजे की आज जरी बीजेपीची सत्ता असली तरी मात्र ज्या पद्धतीने ते एक्सपोज होत आहेत आणि ते एक्सपोज झाल्यामुळे अनेक लोकांना त्याची सत्यता कळते आहे. ही गोष्ट एक अत्यंत महत्वाची आहे. चला बघूया आज अठरा तारीख, आज दैनिक बहुजन सौरभाचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. आजचा तिसरा दिवस, हिवाळी अधिवेशन सुरू आहे. अनेक लोकांचे आम्ही फोटोज तिथे दिलेले आहे. ज्या पद्धतीने सर्व लोकांनी आपापल्या पद्धतीने विधानसभेत, विधान परिषदेमध्ये आपली हजेरी लावली त्या सर्वांचे फोटोग्राफ्स आहेत. आज फडणवीस भुजबळांना तुरुंगात फेकून देणार मनोज जरांगे यांचा यांचं विधान अत्यंत स्फोटक होतं. काल पॅलेस्टिनियन, आज बांगलादेश, प्रियंका गांधी पॅलेस्टिनियनचे जे हाल केलेले आहे इस्रायलनी त्याच्यात ते पूर्णच्या पूर्ण चित्र म्हणून आज प्रियंका गांधींनी आपली बॅग त्याच्या रंगाने केलेलं आहे आणि अनेक काँग्रेसच्या लोकांनी ते बॅगा घेऊन फिरलेले आहे. पॅलेस्टिनियन सोबत जे झालेला अत्याचार आणि जे लहान लहान मुलांना लाख हजारो लोक जे मेले त्याच्या संबंधात ते चित्र होतं इंटरनॅशनल लेवलमध्ये. आज प्रियंका गांधींनी आपली आपली एक हे केली, मजबूती जाहीर केली की बाहेरच्या देशातल्या लोकांना आज ते पाहायला मिळालेलं आहे. आज पुन्हा बांगलादेशात ज्या पद्धतीने हिंदू मायनॉरिटीवरती जे अत्याचार होत आहेत त्याच्यासाठी आपली गव्हर्नमेंट का गप्प बसलेली आहे, त्याच्यामुळे त्याचंही एक चित्र घेऊन आज ती फिरत आहे. आज एक दुसरी बातमी आहे, कॅनडाचे उपरास उपपंतप्रधान क्रिस्टिया फिलँड यांचा राजीनामा. उपपंतप्रधान होते त्याच्यामुळे काही इश्यू नाही आहे, पंतप्रधान मात्र तेच राहिलेले आहे. अमरावती दरम्यान धावणाऱ्या नऊ गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहे वेगवेगळ्या कारणाने. उद्धव ठाकरेंनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट. जरी ते हारले असले तरी त्यांनी मात्र लोकशाहीमधची एक इज्जत ठेवून त्यांनी मुख्यमंत्र्याला भेटून जे जे काय असतील त्या हातात त्यांना आश्वासन दिले असेल किंवा त्यांना म्हटलं असेल की तुम्ही आमच्यासोबत व्यवस्थित राहा, आम्ही तुमच्यासोबत व्यवस्थित राहू. महिला मुलांवर अत्याचार करणाऱ्या दोषींची रासायनिक नसबंदी करा. सर्वोच्च न्यायालयाने आज अत्यंत चिडून न्यायमूर्ती सूर्यकांत सूर्यकांत आणि उज्ज्वल भुयान यांच्या खंडपीठाने सांगितलेले की जे लोक महिला मुलांवरती जर अत्याचार करत असतील तर त्यांची नसबंदी केल्याशिवाय आता राहणार नाही. इतक्या कडक शब्दामध्ये त्यांनी आज त्यांना हे केलंय, सुनावलेलं आहे. भूतकाळात नव्हे तर वर्तमानात वर्तमान काळात वावरा, मल्लिकार्जुन खरगे यांचं तुम्हाला आव्हान. त्यांनी सांगितलं बीजेपीला, तुम्ही आता भूतकाळात जाऊन त्याचे रेफरन्सेस आणि तेही चुकीचे आणि खोटे देऊ नका. आता जे वर्तमान काळामध्ये तुम्ही काय करताय दहा वर्षापासून ते लोकांना सांगा आणि ते पाहू द्या, अशा पद्धतीची बातमी आज आहे. आज पुन्हा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, पण आज विस्तारापेक्षा वजाबाकीची वजाबाकीची चर्चा उद्धव ठाकरेंनी सांगितलंय की ज्या पद्धतीने विस्तार केलेला आहे त्याच्यापेक्षा जे लोक ज्यांचा महत्वाची भूमिका असायला पाहिजे त्या त्यांना मात्र कोणतीही भूमिका तुम्ही दिलेली नाही, मंत्रिपद दिलेले नाही. त्याच्यामुळे आज त्याच्यात सर्वांनी खेद व्यक्त केलेला आहे. ठाकरेंचे सरकार सरकारला धानेवर धारेवर धरले अनेक गोष्टीसाठी आणि ज्या पद्धतीने त्यांनी ज्या पद्धत ज्या काम चाललेलं आहे त्याच्यावरती त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिक्षण हेच मनुष्य जातीचे उद्धार साधन आहे, बाबासाहेब म्हणतायत. आज पुन्हा मंत्रिमंडळ विस्ताराचा नाराजीचा किनार आज लागलेली आहे. अनेक लोक नाराज झालेले आहे आणि होतही असतात, तसं काही इशू नाही. प्रेमकुमार बोके यांचा एक मोठा लेख आज आम्ही दिलेला आहे. स्थानिक स्तरा स्वराज्य संस्थाच्या निवडणुका केव्हा होणार? आज प्रत्येक ग्रामपंचायत पंचायत समितीमध्ये ज्या प्रमाणाची ज्या प्रमाणामध्ये वातावरण आहे त्या प्रमाणात मात्र अजून इलेक्शन झालेले नाही, त्याच्यामुळे तिथे सर्व खाली आहे. आमच्या जेवढ्या जेवढ्या नगरपालिका आहे तिथे सर्व अजूनपर्यंत इलेक्शन झालेले नाही, त्याची लोकांनी लक्ष, त्यामुळे गव्हर्नमेंटकडचं लक्ष त्यांनी वेधून घेतलेलं आहे. त्यांनी आनंद कसा आणि आणि का व्यक्त करावा, त्यांनी आनंद आणि आज बलदेव आडे यांचा हा लेख की ज्या पद्धतीने आज संपूर्ण राजकारण चाललेलं आहे त्याच्यामुळे त्यांनी आनंद कसा आणि का व्यक्त करावा, बीजेपीच्या समोर एक मोठा प्रश्न आहे की ज्या पद्धतीने ते निवडून आले त्याच्यावरती कधीही एखादा जर सुप्रीम कोर्टाचा मोठा काही दणका बसला तर निश्चितच त्यांना हे होईल. आज जसं पार्लिमेंटमध्ये जे चाललेले वातावरण आणि चीफ इलेक्शन कमिशनलाही घेरण्याचा जो उद्धार एक सुरू आहे आणि ते जर झालं तर निश्चितच आज बीजेपीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. आज पुन्हा एक ॲडव्होकेट सुभाष सावंगीकर हे सातत्यानं दैनिक बहुजन सौरभला लिहित असतात, त्यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. आम्ही निर्धाराने पेटून कधी उठणार? आज इकडे तिकडे रोज बेरोजगारी आणि अंधश्रद्धा आणि ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये, त्याच्यात आज ॲडव्होकेट सावंगीकर म्हणतात की आता आम्हाला उठून कुठे ना कुठे उठून उभं राहण्याची एक आहे आणि रस्त्यावर येण्याची आज गरज आहे. परंतु आमचा अजूनही युवा पिढी मात्र शांत आहेत. एक वाचकाच्या मनोगतमध्ये गोवा इथे एक आमच्या एक मोठा एक रामटेके म्हणून यांचा हा लेख, एक शेंडे एक मोठी घटना झालेली आहे तिथे आणि तिथे एक आमचा तेहतीस वर्षाचा एक यंग पोरगा डेप्टी इंजिनियर हा तिथे पोहायला गेला आणि तो मेला. त्याच्यामुळे त्याच्यात नागपुरात आणि स्पेशली दक्षिण नागपुरात फार मोठा त्याच्यात शोकसभा झालेले आहेत आणि त्याच्यावरती आज एक हा मार्मिक लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज देवीदास राऊत आमचे डायरेक्टर, त्यांनी आज मलेशिया भाग पाच ला त्यांनी लिहिलेले की तो लहानसा प्रदेश डोंगरात असणारा आणि समुद्राशी त्याचा समुद्राच्या किनारी असणारा, तिथे काहीही नव्हतं, तिथे लोक बाहेरून येऊन तिथे फक्त तिथे मोठ्या प्रमाणामध्ये नारळाची झाडं लावण्यात आले आणि पाम ट्री आणून तिथून मोठ्या प्रमाणामध्ये आकर्षण पाम ट्रीचं त्यांनी जगामध्ये त्यांनी निर्यात केली आणि आज तिथे टुरिझममध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी वाढ झाल्यामुळे जगातले सर्व टुरिस्ट आज त्यांच्याकडे मलेशियामध्ये जातात आणि त्यांनी आपली इकॉनॉमी आणि त्यांचा जो देशप्रेम आहे त्याच्यावरती सर्वांचं त्यांचं लक्ष त्यांनी वेधलंय. ज्ञान हे जगातील सर्वात शक्तिशाली शस्त्र आहे, पण ज्ञानाचा वापर मात्र तुम्हाला चांगला करता आला पाहिजे. कारण आज आम्ही बघतो आहोत की अनेक लोक शिकले सवरलेले परंतु अंधविश्वासात इतके जास्त भयभीत झालेले आहेत. आज त्यांचा एक एक त्याच्याच खाली एक पुन्हा लेख आहे, भयमुक्त व स्वाभिमान राजकारणासाठी ओबीसी दलित मुस्लिमांसमोर तामिळनाडू पॅटर्नमध्ये पर्याय आहे. आज तामिळनाडू पॅटर्न जर सर्वीकडे जर आला तर आज पुन्हा ह्या जातीयवादी लोकांना पळायला जागा मिळणार नाही. अशा पद्धतीचा श्रावण देवरे यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. आज त्याच्याच खाली आज आमचे धनराज डहाट यांचा लेख आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वात उंच पुतळा तुम्हाला आज आंध्रमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे दिसतील आणि तिथे आणि ज्या पद्धतीने तिथे कॉम्पिटिशन लागलेलं आहे त्याच्यामुळे बाबासाहेबांची उंची हे दिवसेंदिवस वाढतच आहे. जगात मोठमोठ्या सर्व ठिकाणी बाबासाहेबांचे पुतळे उभारत आहेत. त्याच्यामुळे एक प्रेरणा मिळण्यासाठी आणि बाबासाहेबांनी स्वाभाविकच की बुद्धिझम बद्दलचा जो प्रेम आणि बुद्धिझम जे त्यांनी स्वीकारलं शेवटच्या ह्याच्यात तो अट्रॅक्ट करणारा मोठा भाग आहे. त्याच्यामुळे धनराज डहाट यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. एक पुन्हा मिलिंद कीर्ती यांचा हा लेख सातत्यानं ते लिहित आहेत. भाग दुसरा फॅसिस्टचे अरिष्ट. आज त्यांनी ज्या पद्धतीने सहा डिसेंबरवरती ते त्यांचं लिखाण सुरू झालेलं आहे, फार चांगलं लिखाण करत असतात. ज्या पद्धतीने चौफेर बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाबद्दल त्यांनी जे विश्लेषण केलेले ते अत्यंत मार्मिक आहे. तुम्हा आम्हा सर्व लोकांनी वाचायला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या दिवसात तुम्हाला त्याच्या तुमच्या ज्ञानामध्ये तो निश्चितच फरक पडेल. आज पाच चार वरती बघूया. नागपूर विधानसभेवर आज बांधकाम कारखान्याचा प्रचंड लक्षवेधी मोर्चा, आज सर्वांचं लक्ष वेधून देणारा मोठा मोर्चा होता. नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या ऐतिहासिक वाटचालीवर ग्रंथ येणार. उपराष्ट्र उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या अध्यक्षतेखाली ज्येष्ठ पत्रकारांची एक बैठक झालेली आहे, त्याचा आम्ही आज आढावा घेतलेला आहे. बहुजन सौरभचे घर घर अभियान सुरू झालेले आहे. चक्रांत नाटकांचा प्रयोग सादर करणार महाराष्ट्र याच्यामध्ये त्रेसष्टावा नाट्य स्पर्धेचा हा प्रयोग नागपूर इथे होणार. नागपूर जिल्हा अध्यक्षपदी डॉक्टर मुरलीधर हेडाऊ तर संविधान सचिवपदी पंकज बराखे बराखेत्रे. एक नागपूरची बातमी आहे. शहीद क्रांतिकारी सूर्यवंशी प्रकरणाची चौकशी करा, हिंगणा इथली गोष्ट बाब आहे. आज परभणी इथे ज्या प्रमाणात तिथे एका जणाचा मृत्यू झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्याची सखोल चौकशी होणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि पोलिसांच्या निष्काळजीपणामुळे किंवा पोलिसांच्याच दादागिरीमुळे तो सर्व प्रकार घडल्याचं दिसतंय. बजेटमध्ये वाटा आणि वाट्याकरिता कायदा बनविण्यासाठी आज विधानसभेवर मोर्चा. प्रत्येक लहान लहानशा जरी जाती असल्या परंतु त्यांना वाटा मात्र त्यांचा असला पाहिजे, याच्यासाठी कायदा करण्यासाठी एक मोठं एक निवेदन सरकारला देण्यात आलेलं आहे. मा जिजाऊ राज्य राज्यस्तरीय वाङ्मय पुरस्कारासाठी साहित्य आमंत्रित करण्यात आलेले आहे. जे जे कोणी अकोल्याची बातमी आहे, ज्या कोणाला इंटरेस्ट असेल त्यांनी आपापले लेख आणि ते तिथे द्यावे. डोंगर तमाशी येथे सामाजिक कार्य गौरव पुस्तकाचे वितरण झाले. गडचिरोलीची बातमी आहे. परभणी घटनेच्या निषेधार्थ अशोकनगर फुलमोगरा येथे कॅन्डल मार्च व श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. आज त्याच्याच बाजूला नागपूरला इथे नायलॉन मंजा विरोधात ज्येष्ठांची शपथ. आज नागपूरमध्ये रघुनगर भागामध्ये ज्या पद्धतीची तिथे मोठी एक निवेदन करण्यात आलं आणि तिथल्या लोकांना त्यांनी सांगितलं की ज्या कुणाकडे मंजा जर नायलॉनचा असेल तर त्यांना ताबडतोब तुम्ही थांबवायला पाहिजे. त्याच्यात हरीश देशमुख, महादेव बोराडे अनेक लोक होते. आज माधुरी महेंद्र जीवने हिच्या निधन वार्ता आहे, छप्पन वर्षाच्या होत्या. बहुजन सौरभशी त्यांचा संबंध होता.
पुणे नागपूर येथे बुद्ध आंबेडकर विचाराचे मोठे संग्रहालय, कल्पना दिलीप वानखेडे हिचा हा लेख दैनिक बहुजन सौरभ त्यांचा संवादात ते बोलत होत्या. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला रोजप्रमाणे आजही निवेदन करेल की आम्ही आमचा पीडीएफ सोबत तुम्ही दोन्ही पीडीएफही पाठवा, जे काही चांगले लेख असतील ते क्रॉप करा, त्यांच्यावरती विश्लेषण करा.